छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत सेवा पंधरवडा साजरा होतोय. या मोहिमेअंतर्गत 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत विविध उपक्रम राबवले जाणार आहेत, अशी माहिती तहसीलदार अर्चना पाटील यांनी दिली. भुदरगड तहसीलदार कार्यालयात सेवा पंधरवडा उपक्रमाच्या शुभारंभ प्रसंगी त्या बोलत होत्या. भुदरगड तहसीलदार कार्यालयात महाराजस्व अभियानाअंतर्गत सेवा पंधरवड्याच्या उपक्रमाचा शुभारंभ तहसीलदार अर्चना पाटील यांच्या हस्ते झाला. भुदरगड तालुक्यातील वारस नोंदीच्या लाभार्थ्यांना 7/12 उतार्याचं वाटप करण्यात आलं. पहिल्या टप्प्यात पाणंद रस्ते खुले करण्यासाठी मोहीम राबवण्यात येईल. दुसऱ्या टप्प्यात सर्वांसाठी घरपट्टे वाटप, तर तिसऱ्या टप्प्यामध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले जातील. त्याशिवाय लक्ष्मी मुक्ती योजना आणि विद्यार्थ्यांना दाखले वाटप कार्यक्रम होईल, असं तहसीलदारांनी सांगितलं. याप्रसंगी नायब तहसीलदार संतोष अढारी, आप्पासाहेब टिकोडे, गणेश जाधव, श्रीहरी खिरेकर, प्रकाश वडगावकर, स्मिता भोपळे, प्रणाम भगले, राजन शिंदे, सचिन भोई, श्रीकांत पोरे, अमोल तेली, मारुती मोरे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.